रामराम शेतकरी मित्रांनो, आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत पुणे येथून. मित्रांनो, पुणे मार्केट यार्डात अफगाणिस्तान येथून कांद्याची आवक झालेली आहे. अमृतसर मार्गे ही आवक झाली आहे. रंगाने लाल, आकाराने मोठा असलेल्या या कांद्याला हॉटेलसह विविध व्यावसायिकाकडून मागणी आहे. घाऊक बाजारात किलोला चाळीस रुपये भाव या कांद्याला मिळालेला आहे. देशात कांद्याचा तुटवडा आहे. कांद्याचे भाव वाढल्याने ही आवक झाली. मार्केट यार्डातील कांदा विभागातील राम नरवडे यांच्या नरवडे आणि कंपनी येथे अठरा टन कांद्याची आवक झाली. शहरासह चाकण भागातील व्यावसायिकांनी या कांद्याची खरेदी केली आहे. मंगळवारी येथील बाजारात नव्वद ट्रक आवक झाली. यामध्ये ऐंशी ट्रक नवा कांदा हा आहे. नवीन कांद्याची नगर आणि बीड जिल्ह्यातून आवक होत आहे. लांबलेल्या पावसामुळे नवीन कांद्याचे नुकसान झाले आहे. परिणामी नेहमीच्या तुलनेत कमी आवक होत आहे. घाऊक बाजारात किलोला दर्जानुसार पस्तीस ते पन्नास रुपये भाव मिळत आहे. तर साठवणुकीतील जुना कांदा कमी शिल्लक आहे, त्यामुळे आवक कमी होत आहे. मंगळवारी नाशिक जिल्ह्यातून दहा ट्रक कांद्याची आवक नोंदवण्यात आली. घाऊक बाजारात किलोला पन्नास ते साठ रुपये भाव हा मिळत आहे. अफगाणिस्तानचा कांदा केवळ व्यावसायिकांनी खरेदी केला आहे, घरगुती ग्राहकापर्यंत तो पोहोचलेला नाही. नेहमीच्या तुलनेत कांद्याची आवक तीस टक्के कमी होत आहे. त्यामुळे अफगाणिस्तान येथील कांदा आला तरीही स्थानिक कांद्याचे भाव स्थिर असल्याचे यावेळी सांगण्यात आले. हॉटेलसह विविध व्यावसायिकांकडून जुन्या कांद्याला मागणी आहे. जुन्या कांद्याला अफगाणिस्तानचा कांदा पर्याय ठरत आहे. जुन्या कांद्यापेक्षा भाव स्वस्त असल्याने याची खरेदी करण्यात येत आहे, अशी माहिती राम नरवडे कांद्याचे व्यापारी मार्केट यार्ड यांनी दिली आहे. तर मार्केट यार्डात यापूर्वी इजिप्त, इराण येथील कांद्याची आवक झाली होती. मात्र अफगाणिस्तानचा कांदा पहिल्यांदाच दाखल झाला आहे, त्याला पसंती मिळत आहे, अशी माहिती बाळासाहेब कोंडे, फळ आणि भाजीपाला विभाग प्रमुख, पुणे बाजार समिती यांनी माहिती दिलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.